मला आज मीटिंगसाठी उशीर होईल आय विल बी लेट फॉर द मीटिंग टुडे आय विल बी लेट फॉर द मीटिंग टुडे तुम्ही कृपया मला मीट देऊ शकाल का कुड यू प्लीज पास मी द सॉल्ट कुड यू प्लीज पास मी द सॉल्ट तुम्ही जवळच्या एखाद्या चांगल्या रेस्टॉरंटची शिफारिस करू शकता का कुड यू रेकमेंड ए गुड रेस्टॉरंट नियर बाय कुड यू रेकमेंड अ गुड रेस्टॉरंट नियर बाय मला हा अहवाल उद्यापर्यंत पूर्ण करायचा आहे आय नीड टू फिनिश दिस रिपोर्ट बाय टुमारो अहवाल म्हणजे रिपोर्ट आय नीड टू फिनिश दिस रिपोर्ट बाय टुमारो अलीकडे हवामान खूपच अनिश्चित झाले आहेत वेदर हॅज बिन क्वाईट अनप्रेडिक्टेबल लेटली वेदर हॅज बिन क्वाईट अनप्रेडिक्टेबल लेटली मी आज माझी छत्री आणायला विसरलो आय फॉगट टू ब्रिंग माय अंब्रेला टू आय फॉगट टू ब्रिंग माय अंब्रेला टुडे मला ते आणखी एकदा समजून सांगाल का कुड यू एक्सप्लेन डॅट टू मी वन्स मोर कुड यू एक्सप्लेन डॅट टू मी वन्स मोर मला उद्या संध्याकाळी पाच वाजता डॉक्टरांना भेटायला जायचे आहे आय हॅव अपॉइंटमेंट विथ द डॉक्टर ॲट फाय पी एम टुमॉरो आय हॅव अपॉइंटमेंट डॉक्टर ऍट फाय पी एम टुमॉरो दररोज भरपूर पाणी पिणे महत्त्वाचे आहे इट्स इम्पॉर्टंट टू ड्रिंक प्लेंटी ऑफ वॉटर एव्हरी डे इट्स इम्पॉर्टंट टू ड्रिंक प्लेंटी ऑफर एव्हरी आठवड्याच्या शेवटच्या दिवसाची आतुरतेने वाट पाहत आहे आय एम लुकिंग फॉरवर्ड टू द विकेंड आय एम लुकिंग फॉरवर्ड टू द दीकेंड कामावर जाताना खूप ट्रॅफिक होती दे वॉज अ लॉट ऑफ ट्रॅफिक ऑन द वे टू द वर्क there was a lot of traffic on the way to the work मला आज रात्री माझ्या कुटुंबासाठी रात्रीचे जेवण करायचे आहे i have to prepare dinner for my family tonight i have to prepare dinner for my family tonight आपण लवकरच कधीतरी भेटायला हवे we should catch up sometime soon we should catch up sometime soon मला खूप दिवसात तुम्हाला पाहिले नाही तुम्ही कसे आहात I haven't seen you in a long time. How have you been? I haven't seen you in a long time. How have you been? कृपया तुम्हें या प्रोजेक्ट मध्ये मदद करू का। Can यू प्लीज हेल्प मी विथ दिस प्रोजेक्ट Can यू प्लीज हेल्प मी विथ दिस प्रोजेक्ट आज ट्रेन उशिरा द ट्रेन इज रनिंग लेट running late द ट्रेन इज रनिंग लेट late today. मला घरी जाताना काही किराण सामान खरेदी करायचे आहेत आय नीड टू बाय सम ग्रॉसरीज ऑन माय वे होम आय नीड टू बाय सम ग्रॉसरीज ऑन माय वे होम आम्हाला काल रात्री पार्टीमध्ये खूप मजा आली वी हॅड अ ग्रेट टाईम ॲट द पार्टी लास्ट नाईट वी हॅड अ ग्रेट टाईम ॲट द पार्टी लास्ट नाईट कृपया निक तुम्ही निघताना दिवे बंद करा प्लीज टन ऑफ द लाईट वेन यू लीव्ह प्लीज टन ऑफ द लाईट वेन यू लीव्ह गेल्या पाच वर्षापासून इथे काम करत आहे आय हॅव बिन वर्किंग इयर फॉर द पास्ट फाईव्ह इयर्स आय हॅव बिन वर्किंग इयर फॉर द पास्ट फाईव्ह इयर्स